आषाढ महिना आला की घरात सुगंध दरवळतो तो खास पारंपरिक पदार्थांचा, कापण्यांचा, त्याचबरोबर खमंग अशा चकल्यांचा. आषाढ महिना म्हटलं की आई आजी कापण्या करायच्या, त्याचबरोबर लगेच चकल्याही करायच्या. कापणी आणि चकली ही जोडी पहिल्यापासून ठरलेली होती. चला अशाच खमंग खुसखुशीत चकल्या बनवूयात, त्याही अगदी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने. त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे शुभज्योत रेसिपीमध्ये. चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. इतकी सोपी रेसिपी आहे की तुम्ही अगदी झटपट अशी ही चकली बनवू शकता. त्यासाठी सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटा कप डाळवं घ्यायचे, जी हरभऱ्याची भाजकी डाळ भेटते विकत ती घ्यायची आणि मिक्सरला त्याची छानपैकी पूड करून घ्यायची. दोन मिनिटात ह्याची छान अशी पूड तयार होते. ही चकली फक्त आणि फक्त आपण दोन पदार्थांपासून बनवणार आहोत, ती म्हणजे भाजकी डाळ आणि तांदळाचं पीठ. एवढी झटपट होते, कोणत्याही भाजणीची गरज नाही. सगळे पदार्थ डाळी भाजा, परत त्या दळून आणा, याची काहीही गरज नाही. अगदी झटपट अशी होणारी ही चकली आहे. भाजक्या डाळीचं पीठ जे केले ते बाउलमध्ये काढून घेतले. आता यामध्ये घालायचे दोन कप तांदळाचं पीठ. इथं मी मोठे दोन कप तांदळाचं पीठ घेते, म्हणजे हे प्रमाण दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी अर्धी वाटी भाजक्या डाळीचं पीठ या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे या चकलीसाठी. आता यामध्ये आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या, या ठिकाणी चकली मसालाही घालू शकता, परंतु मी फक्त लाल तिखट घातले कारण मला फक्त लाल तिखट घातलेली चकली खूप आवडते, कारण त्याचा फ्लेवर एक वेगळाच येतो. आता यामध्ये घाल घातले त्याचबरोबर दोन ते तीन चमचे तीळ, चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं साहित्य मी छानपैकी मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चकली मसाला, ओवा, जिरा पावडर ह्या सगळ्या गोष्टी घालू शकता, परंतु मला अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली चकली आवडते. या चकलीची चव अगदी विकतची जशी चकली असते ना सेम तशी येते, म्हणून मी आवर्जून फक्त लाल तिखट घालते. आता या अडीच वाटी प्रमाणासाठी साधारण पाच चमचे तेल छान कडकडीत गरम करून मी यामध्ये घातले. तेल माझं थोडंसं जास्त झालं होतं त्यामुळे मी एक चमचा तेल बाजूला ठेवले. ते मी सहा ते सात चमचे घेतलं होतं, त्यातलं साधारण मी पाच चमचे तेल यामध्ये घालून घेतले. तेल तुमचं परफेक्ट असायला हवं. मोहन जेवढं तुमचं छान बसेल, कडकडीत गरम तेलाचं मोहन बसलं की चकली आपली अतिशय खुसखुशीत अशी होते, अजिबातही तेलकट होत नाही, परंतु कुरकुरीतपणा खूप जास्त छान येतो. तेल आता सगळ्या पिठाला छान हाताने मी चोळून घेतले, कारण जेवढं तुमचं मोहन पिठाला छान लागेल तेवढी तुमची चकली जास्त छान खमंग होते. आता यामध्ये थोडं थोडं करत गरम पाणी घालायचं आहे. सुरुवातीला पाणी गरम होतं तोपर्यंत मी चमच्याने मिक्स केलं आणि आता हाताने छानपैकी हे पीठ मळून घ्यायचे. पाणी आवर्जून गरम घ्या, कारण हे तांदळाचं पीठ आहे, हे आपल्याला छान गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचे. गरम पाण्यामध्ये पीठ मळल्यामुळे तांदळाच्या पिठाला एक छान चिकटपणा यायला मदत होते आणि चकली आपली अजिबातही तुटत नाही. आता तांदळाच्या पिठाची चकली करताना छोट्या दोन तीन टिप फक्त लक्षात ठेवा. पीठ गरम पाण्यामध्येच मळायचं आहे आणि पीठ गरम असतानाच आपल्याला चकली पाडायला घ्यायचं आहे. पीठ जर तुमचं थंड झालं तर चकली लगेच तुटायला सुरुवात होते, त्यामुळे पीठ सुरुवातीला छान मळून घ्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे गोळा मी मळून घेतलाय. आता लगेच चकली करायला घ्यायची. तेल मी एका बाजूला गरम करायला ठेवले आणि साच्याला मी तेल लावून घेतले.
तेल लावत असताना आवर्जून जी चकली पाडायची ताटली असते खालची त्याच्या तोंडाला तेल लावून घ्या, म्हणजे चकली अजिबातही तुटत नाही, व्यवस्थितपणे ती बाहेरही येते. आता गरम पाणी एका वाटीमध्ये मी घेतले. गरम पाण्याच्या हाताने गुंडा घ्यायचा, छानपैकी तो हातावरती उभा करायचा आणि त्यानंतर लगेच हा साच्यामध्ये घालून घ्यायचा. हे पीठ आपल्याला मात्र थंड होऊ द्यायचं नाही, याच्यावर झाकण ठेवून हे आपण बाजूला ठेवून देणार आहोत जोपर्यंत आपण बाकीच्या चकल्या करतोय. चला आता चकली पाडायला घेऊयात. तुम्ही बघू शकता किती सहजपणे चकली पडतीये आणि इतके सुंदर त्याला काटे आलेत, तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही ही तांदळाच्या पिठाची चकली करताय, एवढी छान चकली तयार होते. याच पद्धतीने मी बाकीचे देखील वेडे छानपैकी घालून घेते. आता इथे तुम्ही चकली मोठी लहान तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. या चकल्या तुम्ही मुलांच्या डब्यालाही आरामात देऊ शकता. अगदी शॉर्ट रिसेस म्हणजे जो काही छोटा ब्रेक असतो, लहान ब्रेक असतो, त्यामध्ये खायला ह्या चकल्या अतिशय उपयुक्त आहेत आणि झटपट अशा होणाऱ्या आहेत. त्यामुळं मुलांसाठी हा खाऊ आपण घरामध्ये आरामात बनवून ठेवू शकतो. चला आता तेल छान तेल छान गरम झाले. तेल इथे मध्यम गरम करायचं, खूप कडकडीत गरम नाही आणि खूप थंडही नाही. मध्यम गरम तेलामध्ये चकल्या घालून घ्यायच्या. चकल्या घातल्यानंतर सुरुवातीला अजिबातही ढवळायच्या नाहीत, त्यांना छानपैकी त्याचा आकार येऊ द्यायचा, सेट होऊ द्यायचा. सेट झाल्यानंतर मात्र चकली लगेच पलटून घ्यायची. आता ही तांदळाची चकली लगेच भाजली जाते, त्याला जास्त वेळही लागत नाही. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये चकली आपली भाजून होते. सावकाशपणे ही चकली अगदी लो गॅसवरती मी भाजून घेते. अजिबातही गॅस मीडियम किंवा मोठा करायचा नाही, संपूर्णपणे लो गॅसवरती चकली आपल्याला भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर चकली भाजून झाली आहे. चकली आपल्या तेलाच्या तळाला जाऊन बसली की समजायचं चकली आपली परफेक्ट अशी तळली गेली आहे. चला आता ह्या सगळ्या चकल्या मी काढून घेते आणि याच पद्धतीने बाकीच्या चकल्याही करायला घेते. आता ज्या वेळेला तुम्ही एकटे बनवत असाल त्यावेळेला चकली बनवत बनवत तळा. तांदळाच्या पिठाच्या चकल्या त्या अजिबातही अगोदर जास्त करून ठेवायच्या नाहीत, जसजशा तुम्ही तळचाल तसतशाच त्या करायच्या आहेत. जर चकल्या अगोदर करून ठेवल्या तर चकल्या तेलात टाकताना तुटतात, कारण तांदळाचं पीठ लगेच कोरडं पडतं. त्यामुळे पीठ मात्र ओलं राहावं, गरम राहावं, त्यासाठी झाकून ठेवायचं आणि चकल्या तळत तळतच चकल्या करायच्या आहेत. चला तर ह्या देखील एक घाणा काढून झाला होता, दुसरा घाणा काढून झालाय. आता लगेच हा तिसऱ्या घाण्याच्या मी चकल्या सोडून घेते. तुम्ही बघ-, बघू शकता इथे मी जेवढ्या चकल्या तेलामध्ये सोडायच्या तेवढ्याच चकल्या करते आणि लगेच पुढच्या चकल्या करायला घेते. असं केल्यामुळे अजिबातही चकली तुमची तुटणार नाहीये. चला आता बाकीच्या सगळ्या चकल्या मी छानपैकी अशाच तळून घेते. अतिशय सुंदर आणि अतिशय झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. जास्त कष्टही लागत नाहीत आणि खायला इतक्या खमंग लागतात. तुम्ही या चकल्या जर घरी बनवचाल तर तुमच्या बाहेरच्या चकल्यासुद्धा तुम्ही खाणं विसरून जाल, एवढ्या खमंग आणि कुरकुरीत अशा चकल्या तयार होतात. चला ह्या चक-, सगळ्या चकल्या मी सर्व करून घेतल्या. तुम्ही बघू शकताय किती सुंदर काटे आलेत आणि किती पिवळा केशरी रंग आलाय, तो फक्त लाल, लाल मिरची पावडरमुळे आलाय. ही जी काश्मीरी लाल मिरची पावडर मी वापरली होती त्यामुळे इतका सुंदर असा रंग आपल्या चकलीला येतो. चला याच पद्धतीने तुम्ही देखील या आषाढ महिन्यामध्ये चकल्या नक्की करून बघा. कशा वाटले हेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा. धन्यवाद.